चला आपला गाव स्वच्छ करूया. वहागाव येथील आण्णाजी पवार विद्यालय व ग्रामपंचायत वहागाव यांच्या संयुक्त विद्यमाने वहागावमध्ये ग्रामस्वच्छता अभियान. वहागाव ग्रामपंचायत व वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने वहागाव व परिसरात ग्रामस्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी वहागाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच तसेच सर्व सदस्य व आण्णाजी पवार विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी वहागाव व परिसरातील स्वच्छता केली. यावेळी रस्त्याच्या कडेला असणारी झाडे झुडपे तसेच प्लॅस्टिक कचरा एकत्रित गोळा करण्यात आला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. या उपक्रमात वहागाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामस्थ व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.